नमस्कार मैत्रिणींनो, स्वराज क्रिएशनच्या सलून स्टोरी विथ स्वरामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज श्रावणातला स्पेशल एपिसोड आपण करतोय. आजपर्यंत आपण बऱ्याच मैत्रिणींना भेटलो ज्या खूप मॅच्युअर्ड आहे, ज्यांना पॉडकास्टमध्ये बोलता येतं किंवा त्यांना माहिती असतं की आपण काय बोलायचंय. आज आपली जी पाहुणी आहे ती आहे फक्त 5.5 वर्षाची एक चिमुरडी राजकन्या. आणि तिचा प्रवासाबद्दल जर सांगायचं तर ती वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षापासून फॅशन शोज करते, फॅशन शोच्या स्टेजवरती मॉडेलिंग करते आणि 25 ते 30 आत्तापर्यंत अवॉर्ड्स भेटलेत. म्हणजे इतक्या वेळेस ती विनर झाली आहे, काही वेळेस सबटायटल घेतलेले आहेत तिने. तर हे फार कौतुकास्पद आहे. आणि आज ह्या मुलीचा म्हणजेच उर्वी करण वारणगे हिचा प्रवास आज आपण ऐकणार आहोत, तिच्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. आणि ह्यातून नक्कीच तिच्या एजच्या मुलींना तर नक्कीच खूप शिकायला भेटेल, पण बऱ्याच काही मैत्रिणींनाही ह्यातनं खूप काही प्रेरणा भेटेल. तर स्वागत करूया आपण उर्वीचं. उर्वी, स्वागत आहे तुझं. कशी आहेस?
बरी आहे.
आणि तुझं नाव एकदा पूर्ण सांगशील?
हां.
सांग.
उर्वी करण वारणगे.
अरे वा. आणि तू कितवीला आहे शाळेत? कोणत्या स्टँडर्डला आहे?
Senior KG.
Senior KGला आहे. छान. आणि तुला स्टेजवर जायला आवडतं का?
हां.
काय वाटतं?
स्टेजवर जाऊन रॅम्प करते, डान्स करते.
अच्छा, आवडतं तुला.
हां.
आणि पहिल्यांदा तू स्टेजवर गेलीस ते तुला आठवतं?
हां.
काय काय आठवतं त्याच्याबद्दल?
मला आठवतं की मी स्टेजवर गेऊन रॅम्प केलं आणि मग ट्रॉफी जिंकली, सर्टिफिकेट घेतलं, ट्रॉफी जिंकली, सॅश घेतला, सगळं घेतलं.
अरे वा. आणि तुझं पहिलं फोटोशूट कधी केलं होतं?
मी जेव्हा 3 इयर्सची होती तेव्हा.
आणि ते स्टेजवर केलं होतं की घरी मम्मीने करून घेतलं होतं?
घरी करून घेतलेलं, आम्ही स्टेजवर गेलो.
अरे वा. आणि आवडतं तुला फोटोशूट करायला?
हां. हां.
आणि कोणता ड्रेस तुला जास्त आवडतं स्टेजवर घालायला? म्हणजे कोणत्या ड्रेसमध्ये तुला जास्त कम्फर्टेबल वाटतं?
नॉर्मल असते साडी.
साडी की असा गाऊन?
गाऊन.
गाऊन आवडतो जास्त. आणि जेव्हा आई तुला तयार करते फॅशन शोसाठी किंवा फोटोशूटसाठी, तर तू आनंदाने तयार होते की त्रास देते आईला, की आई तुला त्रास देते?
हां.
कोण कोणाला त्रास देतं?
थोडासा त्रास होतो मला.
म्हणजे कसला त्रास होतो सांग? म्हणजे काय करताना लिपस्टिक लावताना त्रास होतो, आयलायनर लावायला होतो, काय करताना?
आयलँड.
मग आवडत नाही का तुला?
नाही.
का म्हणजे नाही आवडत? मग तू तर फॅशन शो करते ना, मग का नाही आवडत? आणि तुझा मेकअप कोण करतं? आई स्वतः करते की मेकअप आर्टिस्टकडे जाऊन करते?
आई शेवटी करते, पण जेव्हा लेट होतो ना तेव्हा आम्ही त्यांच्याकडेच करून घेतो पटापट.
हो, अच्छा. मग तुला जास्त कोणाचा आवडतो? आईने केलेला आवडतो की दुसऱ्यांनी केलेला आवडतो?
आई.
खरं खरं सांगायचं.
आई.
आईने केलेला आवडतो. आणि आता तू फॅशन शोज करतेस, आतापर्यंत तू किती वेळेस विनर झाली आहेस?
बरं.
भरपूर वेळेस ना? आणि जेव्हा तू विनर होते तेव्हा तुला काय वाटतं? तुझा आनंद कसा असतो त्यावेळेस?
खूप मजा येते मला, खूप मजा येते.
खूप मजा येते. आणि मग त्यावेळेस तू कोणाला आधी जास्त thank you कोणाला म्हणते?
आपला जीव दिला.
ज्युरीजला म्हणते. आणि
एवढं.
एवढंच? बरं. आणि तुला मोठं झाल्यावर अजून काय बनायचंय मग?
डॉक्टर आणि मिस इंडिया.
ओहो, दोन्ही एकत्र बनायचंय. ह्याचं कारण कोणी सांगितलंय तुला की तुलाच आवडतं?
मला आवडतं.
तुलाच आवडतं. बरं. आणि तू रोज देवबाप्पाला नमस्कार करते का?
हां. आंघोळ झाल्यावर शुभम करोती आणि दोन वेळेस श्री स्वामी बोलते.
अरे वा. आणि हे कोणी शिकवलं?
मी शिकली, माझ्या भावाची मी असायची ना, माझ्या भावाने मला शिकवलं, म्हणून मी माझ्या घरात पण बोलायची स्कूलला.
अरे वा, तू तर फार गुड गर्ल आहे. आणि तुला कोणता सण आवडतो सगळ्यात जास्त?
होळी.
होळी का?
होळी. कारण की सगळ्यांना बहिणीला कसं रंग मारतात म्हणून.
अच्छा, म्हणून. आणि श्रावणामध्ये, आता श्रावण चालू आहे, तुला माहिती आहे श्रावण महिना चालू आहे. आणि मग श्रावणामध्ये कोणता आवडता सण येतो तुझा?
हां.
नाही माहिती. रक्षाबंधन येतं? राखी बांधते भावाला, दादाला, मग तो आवडतो तुला?
तेच तुम्ही आठवत दोन्ही.
दोन्ही आवडतं. आणि मग राखी बांधते तेव्हा भाऊ काय गिफ्ट देतो तुला?
मला कळत नाही आधी काय म्हणजे
अच्छा, आता काय देणार आहे? पण ह्याच्या अगोदर काय दिलं होतं? नाही आठवत?
मेकअप केली.
अच्छा. तुला डान्स करायला आवडतं?
हां.
कोणी शिकवला डान्स?
मम्मानी, डॅडी.
अच्छा, मम्मा आणि डॅडूनी शिकवला. मग तुला आवडतं म्हणून करते की मम्मा डॅडू सांगतात म्हणून करते?
मला आवडतं म्हणून करते.
अच्छा. आणि तू देवबाप्पाची पूजा करतेस म्हणालीस ना सकाळी, मग तू कोणती फुलं वगैरे वाहते देवाला की नाही?
मला त्यांचं नावच नाही माहीत.
अच्छा, देवबाप्पाचं नावच नाही माहिती, फुलांचं नाव नाही माहिती. बरं बरं, छान. आणि गणपती बाप्पा आवडतो? किती आवडतो?
खूप.
काय करते गणपती बाप्पाची पूजा वगैरे करते? गणपती बाप्पा फ्रेंड आहे तुझा? काय मागते गणपती बाप्पाकडे तू? काहीच नाही मागत?
स्वामी बाप्पांकडे मागते.
स्वामी समर्थांकडे. श्री स्वामी समर्थ. छान. आणि अजून काय सांगशील? तुझ्या स्टेजवरच्या काही आठवणी सांग. काहीच नाही की तू स्टेजवर जाते तेव्हा तुला आनंद होतो, तेव्हा तू स्वतःहून रॅम्प वॉक करते, तर तू ते प्रॅक्टिस वगैरे करून घेतली आहेस का? स्वतःची प्रॅक्टिस कोण करून घेतं तुझं?
डॅडू.
डॅडू करून घेतात. आणि मग ते तुला आवडतं प्रॅक्टिस करायला. पण तू मला तुझ्या स्टेजवरचा एखादा किस्सा सांगशील, जेव्हा तू रॅम्प वॉक करत होतीस,
नाही. नाही.
तुला आवडलेला किंवा तुला नाही आवडलेला असा एखादा किस्सा?
नाही.
काहीच नाही? तू माहिती आहे का?
आठवत नाही मला.
आठवत नाही का? बरं, तू जेव्हा संक्रांतीचं फॅशन शो केलं होतं, ते स्वराज क्रिएशनच्या फॅशन शो मध्ये केलं होतंस ना, तेव्हा तू खूप गोड दिसत होती, माहिती आहे तुला, ब्लॅक साडीवर.
काय लावलेली पाटी.
आणि ते सगळं कोण करतं जेव्हा तू करते हे सगळं, तर ते कोण करतं?
माझे दादा, पप्पा आणि मम्मी.
अच्छा, ठीक, thank you. उर्वी तर छानच उत्तरं दिले, जेवढं तिच्या वयामानाने तिने खूप छान उत्तरं दिली आणि तिने गप्पाही मारल्या छान. आपण काय प्रश्न उत्तरं तसं तर खेळत नाही होत, जेवढं तिला विचारलं तिने छान उत्तरं दिली तशी. पण आता ती खूप जास्त स्पष्ट बोलू शकत नाही, त्यामुळे तुमच्याशी गप्पा मारेल, कारण तुमची मेहनत तिच्या मागे खूप जास्त आहे, तिच्या पप्पांची असेल किंवा तुमची असेल, खूप मेहनत आहे. तर काय सांगाल, तिच्या ह्या प्रवास तुम्ही कसा सुरू केला आणि काय ठरवलं होतं, काय ठरवून तुम्ही 3 वर्षात तिला स्टेजवर उतरवलं?
ती 3 वर्षाची होती तेव्हा फर्स्ट आम्हाला एक डोंबिवलीमध्ये आम्ही राहतो, तर तिकडे एक शो चालू होता रोटरी क्लबचा, Dombivli mid town rotary club म्हणून आहे. तर त्यांनी फॅशन शो ऑर्गनाईज केला होता. सो ते मी असं पॅम्पलेट बघितलं आणि त्यानंतर मला असं वाटलं की ही तेव्हाच म्हणजे थोडं टीव्हीमध्ये बघून बघून डान्स करायला सुरुवात केली होती. सो मला पण असं कॉलेजमध्ये आवड होती, मी पण असा रॅम्प वॉक केलेला. तर माझं पण स्वप्न होतं की चला हिला येतंय का, ही करते का, तर हिला ट्राय करून बघूया करते का. थोडं तिला मी वॉक शिकवलं, मी माझ्या मिस्टरांनी मी थोडं तिला चालायला शिकवलं की असं करायचं, असं करायचं असतं. तिचा ड्रेस एक रेडी केला आम्ही नॉर्मल फॅशन शोसारखा. त्यानंतर तिला आम्ही तिथे कॉम्पिटिशनला घेऊन गेलो आणि तिकडे तिने वॉक केला, खूप सुंदर वॉक केला. त्याचा मी व्हिडिओ अजून तिच्या इन्स्टाच्या पेजला सुद्धा टाकला नाही आहे, कारण तो खूप स्टार्टिंगचा होता. एक जवळजवळ ती 3.5 वर्षाची होती तेव्हा. तर मी म्हटलं ही करते की नाही, तर तिला मी विचार करू करू आणि तिने तिथे जाऊन केलं, न घाबरता ती स्टेजवर तिने वॉक केला. आणि फायनली जेव्हा रिझल्ट लागला, मोठ्या मुली पण होता तिच्यापेक्षा 5 वर्ष 7 वर्ष. सो आम्हाला असं वाटलं की ही जिंकेल की नाही, म्हणजे आमची अपेक्षाच नव्हती की ती जिंकावी, पण एक स्टेज डेअरिंग तिला यावं म्हणून आम्ही तिला तिथे घेऊन गेलो. तर तिने खूप सुंदर वॉक केला आणि जेव्हा सेकंड नंबर आलं, त्यानंतर फर्स्ट म्हणजे आम्हाला अपेक्षा सुद्धा नव्हती की ती जिंकेल, पण तेव्हा तिने फर्स्ट तिचं ती विनर झाली. आणि तिथून तिची पहिल्यांदाच विनर झाली, फर्स्ट शो केला आणि फर्स्ट विनर झाली.
अरे वा, म्हणजे पहिल्यांदाच ती विनर झाली.
आणि त्यानंतर तिला स्वतःला सुद्धा त्यात आवड निर्माण झाली की चला मला हे येतंय, मला आवडतंय, तर मी करते. मग ती आम्हाला सांगायली, मम्मा डॅडू आम्ही ही करणार परत शो आणि मी जिंकणार.
अच्छा, म्हणजे तिच्या मनाची तयारी होती ती.
असं तिने स्वतःहून तयारी ती झाली की तिला जेव्हा कळलं की आपण जिंकलोय, आपल्याला क्राऊन मिळतोय, ट्रॉफी मिळतोय, सगळे खूप छान म्हणतात, खूप छान केलंय, तिला कळतंय की आपला हा चला आपल्याला कोणतरी खूप छान म्हणतंय आणि ते तिला येतंय मुळात. त्यामुळे ती स्वतःच म्हणायला लागली आपण परत जाऊया फॅशन शोला, आपण परत जाऊ. मग आम्ही तिला सपोर्ट करतोय दोघंही.
अच्छा, म्हणजे तिच्या मनानेच होते असं, फोर्सफुली असं काही नाही.
होतंय सगळं, म्हणजे आम्ही फोर्सफुली असं काहीच नाही. डान्सही तिचं ती स्वतः करते, पण आता सध्या डान्स तिचा थोडा गॅप झालाय, पण आता परत रिटर्न आम्ही स्टार्ट केलंय तिला डान्ससाठी पण.
अच्छा.
पण तिला दोन्हीमध्ये आवड आहे, म्हणजे डान्स, मॉडेलिंग दोन्ही दोन्ही याच्यात आवड आहे.
छान. दोघांमध्ये आवड. छान, म्हणजे गॉड गिफ्ट आहे तिच्याकडे.
हां, अच्छा. हां, आणि हां, काय माहिती, असू दे बाबा, बोलू नको.
काय सांगते? आणि जेव्हा तुम्ही तिचं फोटोशूट किंवा ऑडिशन हे सगळं मॅनेज करता, त्यावेळेस तुमची धावपळ तर नक्की होत असेल, तर त्याबद्दल काही सांगा.
हो. हो, धावपळ खूप होते. अच्छा, फोटोशूट आणि जर शोचा असेल तर आमचा अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण दिवस शोमध्ये जातोच. धावपळ म्हणजे अगदी तिला उठवण्यापासून तिला रेडी करून ती पाणी हवंय, एक मिनिट थांब. तर दिवसभर मग ते त्यात तिच्या मागेच राहून तिचं सगळं तिला घेऊन जाणं तिथपर्यंत, तिथे तिला पूर्ण दिवसभर लहान मुलगी म्हटल्यावर थोडी कंटाळते. मग तिचे मूड स्विंग्स, मग त्याच्यामध्ये झोप कधी कधी होत नाही, मग त्याच्यामुळे तिची चिडचिड, त्यात आपली स्वतःची चिडचिड होणार, मग हे सगळं स्ट्रगल चालूच असतं आमचं.
छान. तसं तर हे मी पाहिलंय.
आणि तिला तर आवड आहे, ते तिला आवड आहे आणि त्यात पण आम्ही तिचे जे कॉस्ट्यूम असतात ते स्वतः आम्ही म्हणजे विचार करतो की फक्त फॅशन शो करायचं आहे तर मग असंच कुठलाही रॅन्डम ड्रेस घालून जा आणि कसंही करा, नाही, काहीतरी इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्याच स्वरा क्रिएशनच्या ज्या मकर संक्रांतीच्या शोमध्ये उर्वी जेव्हा विनर झाली फर्स्ट, त्यावेळी ते ज्युरी होते, मे बी कोणीतरी जेंट्सच होते ते, त्यांचं नाव, अच्छा, तर त्यांनी जेव्हा सांगितलं की फर्स्ट विनर उर्वी आहे, तर का विनर आहे, तर त्यांनी सांगितलं की ह्या मुलीने एक इनोव्हेटिव्ह केलंय की तिने बॅक्सला काइट्स लावले आहेत किंवा दिसताना पण वेगळा थोडा लुकच तिचा चेंज होता.
हे इनोव्हेटिव्ह करत राहतात. हां, ते बॉलिवूड इंडस्ट्री कोरिओग्राफर होते बॉलिवूडमधले. काईट आणि
सो मग तेव्हा आम्हाला असं क्लिक झालं, चला हां, जर आम्ही करतोय तर अजून पुढे क्रिएटिव्ह करत राहायचं, करू शकतो.
करू शकतो. बरोबर. आता हे तर झाली तुमची दगदग झाली किंवा तुमची धावपळ झाली, तिची मेहनत आहे. पण शेवटी समाज आहे. हा समाज मोठ्यांनाही तसं तर फार ॲक्सेप्ट करत नाही.
बरोबर.
मग अशा वेळेस नातेवाईक असतील किंवा समाजातली इतर लोकं असतील किंवा सोशल मीडियावर असेल अशा काही गोष्टी, की काही प्रतिक्रिया तुम्हाला चांगल्या वाईट नक्कीच येत असेल, की इतक्या लहान वयात काय गरज होती किंवा काही असंही म्हणत असेल, "अरे खूप छान!"
हो, थांब. येस. अच्छा.
म्हणजे काहींना कौतुक वाटत असेल, तर असे काही अनुभव?
कौतुक. ॲक्चुअली चांगला अनुभव म्हणजे माझ्या घरातून, म्हणजे माझे सासू-सासरे, आई-वडील किंवा माझे रिलेटिव्हज जे आहेत त्यांचा खूप छान सपोर्ट आहे आम्हाला, की ती खूप छान करते.
हं.
म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये पहिल्यांदाच अशी मुलगी आणि मेन म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये सासरच्या ही जवळजवळ 30 वर्षानंतर ही पहिली मुलगी जन्माला आली आहे.
अरे वाह!
सो त्यांना तिचं आधीच जास्त कौतुक आहे आणि त्याच्यानंतर ती असं काहीतरी करते की आपल्या फॅमिलीचं नाव पुढे नेते ती. सो त्यांना तो प्राऊड आहे. आणि वाईट अनुभव म्हणजे ज्यांना खूप म्हणजे 90sच्या जमान्यातले काही काही म्हातारे लोक, आजी आजोबा असतात, त्यांचं कसं असतं, जुन्या विचारांची लोकं, म्हणजे आपल्यासारखे आता समजून घेऊ शकतात. पण जे जुन्या विचार लोकं, "अरे ही एवढीशीच आहे, आत्तापासून कशाला करते? मग ती कपडे कसे घालते?" जे मोठ्यांना करू देत नाहीत, पण छोट्यांना पण, "मग हे असं का घालते? असं का?" पण मग मला असं वाटतं की असं नसतं. फॅशन म्हणजे फक्त वेस्टर्न्स कपडे घालत नाहीत, त्याच्यात ट्रेडिशनल सुद्धा येतात. मग हे कुठेतरी लोकांना कळायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. पण मग ह्याला सामोरं तुम्हाला जावंच लागतं.
एवढं हां, म्हणजे असं सगळेच नाही, पण कधी-कधी मिळतात अशी लोकं, की हां, ठीक आहे. आम्हाला आवडतं ना, आम्ही करतोय, आमच्या मुलीला आवडतं, आमच्या घरात. मग आता असं आहे ना, की कुणाचा विचार करत बसलं तर आपण आपली कधीच प्रगती होऊ शकत नाही.
करिअर नाही होऊ शकत. बरोबर आहे.
त्यामुळे आपण प्रयत्न करायचे स्वतः.
बरोबर.
समोरचा किती सगळे बोलणारेच असतात आपल्याला, की तू असं का करते, तसं का, पण आपल्याला जर स्वतःची प्रगती करायची आहे, तर आपल्याला पुढे जायलाच पाहिजे.
बरोबर आहे. आणि आता जसं तुम्ही तिला 3 वर्षापासून, 3.5 वर्षापासून तुम्ही तिला गाईड करताय, तर इन फ्युचर म्हणजे तिचं फ्युचर घडवण्यासाठी, जसं तिने तर आता सांगितलं की तिला डॉक्टर व्हायचं आणि मिस इंडिया पण व्हायचंय, तर तुमचं काय व्हिजन आहे आणि तुमची काय इच्छा आहे त्याच्यासाठी?
हो, थांबा. 5 मिनिटं. अच्छा, आमचं व्हिजन म्हणजे जी तिची इच्छा असेल ते आम्ही तिला सपोर्ट करू. ती म्हणते डॉक्टर होणार आहे, तर तिला आम्ही 100% तिला आम्ही सपोर्ट करू. आणि जर तिला म्हणते ती मिस इंडिया करायचं आहे, तर तिला जोपर्यंत तिला आवड आहे, आता ती लहान आहे, लहान आहे म्हटल्यावर आता म्हणते मिस इंडिया करेन किंवा डॉक्टर करेन, पण आणि थोड्या 1-2 वर्षांनी तिला गोल चेंज होईल, की चेंज होऊ शकतं तिचं, की मला नाही आता मला दुसरं काहीतरी, म्हणजे तिच्या मतावर आहे.
गोल चेंज होऊ शकतात.
आम्ही स्वतः तिला काही लादणार नाहीये की तू हे करच किंवा हे करूच नको. तिच्या इच्छेनुसार तिला जे करायचं असेल तर ती करू शकते.
बरं. आणि जेव्हा तिची फॅशन शोज असतात तेव्हा तिची तयारी करावी लागते अर्थातच, तर त्यावेळेस तुम्ही स्वतः करता, मेकअप आर्टिस्ट, पण दोघांनीही करताना तुम्ही किंवा मेकअप आर्टिस्टने किंवा जे तुम्ही क्रिएटिव्ह तिचे कॉस्ट्युम ठरवता, कारण मी स्वतः 2-3 शोजमध्ये पाहिले तर ते तुमचे फार क्रिएटिव्ह आणि इनोव्हेटिव्ह असतं, तर ते सगळं तिला कॅरी करताना किंवा तिला ते तयार करताना तुम्हाला कितपत चॅलेंजिंग असतं आणि ती किती इझिली तुम्हाला करून देते त्या गोष्टी?
अच्छा मॅडम. अच्छा, उर्वीचं कसं आहे की आम्ही एखादा ड्रेस जरी इनोव्हेट केला केव्हा केव्हा खूप त्रास होतो. म्हणजे ते इनोव्हेटिव्ह असेल ते हेवी असतात ते ड्रेसेस, आउटफिट्स, मग ते तिला कॅरी करणं खूप हे एकदम अवघड होऊन जातं. कुठे कुठे केव्हा केव्हा रॅशेस सुद्धा येतात त्या आउटफिटच्या, अरे इथे लागतंय मम्मा, मला टोचतंय. मग ती त्याच्यात पण ती ना जोपर्यंत आपला रिझल्ट येत नाही तोपर्यंत ती तेवढा ते आउटफिट कॅरी करते. म्हणजे त्यात ती एक बोलतात ना एक स्ट्रॉंग प्लेअर असा त्याच्यात झाली ती. म्हणजे किती काही द्या तुम्ही, मी ते घेऊन म्हणजे वेअर करून मी ते करू शकते असं.
अच्छा, म्हणजे पण त्याच्यामध्ये चॅलेंजिंग आहे मेकअप करताना?
चॅलेंजिंग आहे हो खूप. मेकअप करताना आपण म्हणजे लिटरली अगदी मेकअप करेपर्यंत ती खूप छान राहते. नंतर नंतर लहान मूल म्हटल्यावर कंटाळतं. मग लिटरली मी तिला असं मांडीवर झोपून लहान मुलासारखं मग तिला मेकअप आर्टिस्ट किंवा मी करत असताना मग करावं लागतं मेकअप. हे खूप मोठं चॅलेंज आहे आणि लहान असल्यामुळे मुलं कंटाळतात पटकन.
कंटाळतात. आणि जेव्हा ती स्टेजवर जाते, जेव्हा ती रॅम्प वॉक करते, तेव्हाची तुमची फिलिंग काय असते आणि त्याला जोडून जेव्हा ती विनर होते, अर्थातच विनर होणं हे तुमचं लगेचच काही तुम्ही माइंडमध्ये नाही ठेवत असाल की विनर झालीच पाहिजे.
हं.
हां, झाली तर आनंदच असतो.
आनंदच आहे.
पण ज्या ज्या वेळेस ती विनर झाली आहे त्यावेळेस ते तुमचं फिलिंग, ह्या दोन्ही गोष्टी मला ऐकायला आवडते.
अच्छा. अच्छा, ती जेव्हा रॅम्प करायला जाते स्वतः तिची, म्हणजे आम्ही तिला कंटिन्यू बघतोय, तर असं खूप छान वाटतं आम्हाला, कारण ती आता स्वतःच, तिला कुठे मी क्लासेस लावले नाही.
मम्मा.
पूर्वी एक मिनिट थांब, 2 मिनिटात देणार. कुठे क्लासेस तिला आम्ही लावले नाहीत किंवा ग्रुमिंग नाही. जे ऑर्गनायझर असतात ते त्या म्हणजे एक दिवस आधी ग्रुमिंग देतात. सो मी ती त्याच्यात शिकेल तेच, म्हणजे असं पर्सनल कुठे तिला मी हे केलेलं नाहीये, कोर्स नाही केलेला किंवा काय.
कोर्स नाही केलेला.
त्यामुळे ती स्वतः करते. त्यामुळे मला खूप प्राऊड आहे माझ्या मुलीचा की तिला न शिकवता किंवा आम्ही न फोर्स करता ती स्वतः स्वतः खूप छान वॉक करते. ऑलमोस्ट तिचे आता 25 ते 30 शो झाले असतील. त्यामुळे ती आता कॉन्फिडन्स झाले. फर्स्ट ती खूप कॉन्फिडंट वॉक करते, त्यामुळे तिचं मला टेन्शन नसतं. पण लहान असल्यामुळे कधीतरी कंटाळा आला खूप, कारण शो चालू व्हायला खूप वेळ लागतो, जवळजवळ 4 ते 5 तासाचा संपायला उशीर होतो.
संपायलाही उशीर जातो बराच.
त्यामुळे ते मुलं कंटाळलेले असतात. मग ते कधी कधी काय होतं की विसरून जातात की आता मला काय पोज करायची आहे. आणि आता सध्या असं चाललंय ना, कॉम्पिटिशन खूप चाललंय याच्यामध्ये. सो मग प्रत्येक मुलं असतात की हा, हिने अशी पोज केली, तिने तशी पोज केली, मग मला थोडं इम्प्रूव्ह करायला पाहिजे. मग ते इम्प्रुव्हमेशनमध्ये कधी कधी विसरून जातो आणि मग उप्स, मग ते काहीतरी राहिलं की मग ते झालं, मग विनर नाही होत. मग ती एक बॅड हे असते तिच्यासाठी की अरे मम्मा, मी विनर नाही झाले. मग ठीक आहे.
पण मग त्यावेळेस जास्त डिसअपॉइंट कोण होतं, तुम्ही होता की ती होते?
म्हणजे आम्हाला सुद्धा वाटतं, कारण का आता तिला जिंकायची सवय झाली आहे. सो मग असं वाटतं अरे ही जिंकली का नाही, मग आपलं काहीतरी राहिलंय तिथे, काहीतरी चुकतंय, आपल्याला इम्प्रूव्ह.
पण तुम्ही त्याला पॉझिटिव्ह वेने घेता.
हा, आम्ही पॉझिटिव्ह घेतो, चला आपण इथे पुढे अजून काहीतरी तिथे न्यू काहीतरी ॲडव्हान्स काहीतरी क्रिएट करायला पाहिजे की ते अजून तिला शिकवायला पाहिजे.
हां. ॲड ऑन करू. हां. पण त्यावेळेस तिची फिलिंग काय असते किंवा तिचं कशी वागते मग ती त्यावेळेस?
ती <chuckles> अच्छा, त्यावेळेस ती सुरुवातीला खूप अशी समजून घ्यायची, म्हणजे नॉर्मल तिला कळत नव्हतं. जेव्हा 3-4 वर्षापर्यंत. आता ती मोठी झाली त्यामुळे तिला कळतं. मग मी का नाही जिंकली, मग काय झालं, मग तिला सांगावं लागतं, हां, तू इथे थांबली होतीस, इथे पोज नाही झाली तुझी व्यवस्थित, म्हणून कदाचित चुकली असशील. आणि विनर झालं का मग काहीच नाही, मग तिचा आनंद गगनात मावत नाही. मग अगदी मम्मा मी जिंकली.
म्हणजे ह्याच्यासाठी मी माझा अनुभव उर्वीचा थोडासा सांगेन की जेव्हा माझ्या 2 शोमध्ये ऑलरेडी ती विनर झालेली होती आणि जेव्हा माझ्या तिसऱ्या शोमध्ये उर्वीने पार्टिसिपेट केलं त्यावेळेस तो दरारा इतका होता की मला लिटरली फोन आले होते पार्टिसिपेट्सच्या आईंकडनं, काही आता नाव कोणाचं घेऊ शकत नाही मी, पण मला DM आणि कॉल आले होते की उर्वी घेत असेल तर आम्ही नाही पार्टिसिपेट करणार.
हं, हं. विनर झाले. हं, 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 हं. अच्छा. अच्छा, अच्छा.
ते मी त्यावेळेस शेअर नाही केलं तुम्हाला, पण मी त्यांना फक्त एकच उत्तर दिलं की ती तिचा कॉम्पिटिशन ती तिचं करेल, तुम्ही तुमचं कॉम्पिटिशन करा, कारण कोणीतरी एक तुम्हाला टफ कॉम्पिटिटर असणारच आहे.
हो, जायचं. बरोबर.
तर त्यावेळेसही मला वाटलं की इतकुशी मुलगी ती आज कोणाला तरी टफ फाईट देते, टफ कॉम्पीट करते, तर ते खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे.
असायलाच पाहिजे.
आणि असं तुम्ही इतर आयांना तुम्ही काय सांगाल की जर त्यांच्या मुलींना पार्टिसिपेट करायचं असेल, कारण आजही बऱ्याच घरामध्ये जसं तुम्ही म्हणालात की जुनं जनरेशन जे आहे त्यांची अजून मानसिकता नाहीये बऱ्याच ठिकाणी, आणि बऱ्याच ठिकाणी तर ते खूप ॲडव्हान्स्ड आहेत की ते मुलांना घेऊन जातात, पण काही घरांत आजही मुलांना तेवढा प्रतिसाद भेटत नाही.
अच्छा. कॉम्पिटिशनवाले. हं, हं. हं, हं. कोण कोण येतात? अच्छा.
तर तुम्ही अशा पॅरेंट्ससाठी काय सांगाल?
अच्छा, फर्स्ट तर जे आता तुम्ही म्हणालात की कॉम्पिटिटर पॅरेंट्स की सरळ सांगतात की उर्वी आहे तर आम्ही येणार नाही.
हं, हं,
हे सध्या माझ्याबद्दल हा खूप वाईट अनुभव आहे माझ्यासाठी, की जवळजवळ 2 ते 3 म्हणजे असे आहेत मला जे आतापर्यंत मुलं मिळतात आहेत, म्हणजे उर्वी बरोबरची जी मुलं कॉम्पिटिशनसाठी जी येतात, तर त्यामध्ये काय होतं की आता उर्वी खूप पुढे जाते आणि त्यांच्यावर कॉम्पिटिशन आलं, म्हणजे त्यांचं असं होतं की आता इथे जर उर्वी आहे तर त्यांच्या म्हणजे डोक्यामध्ये असं फिक्स आहे की उर्वीच विनर होणार आहे, त्यामुळे आपण तिथे जाऊच नाही.
हं, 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 हं.
पण असं नसतं, प्रत्येक वेळी एक नशीब सुद्धा असतं, प्रत्येक वेळी उर्वी जिंकेल असं काही नाही. मी म्हणत नाही की माझीच मुलगी जिंकायला हवी, पण पालकांनी पण स्वतः थोडे एफर्ट्स घ्यायला हवे की रॅन्डम आलो काहीतरी केलं गेलं असं नाही, थोडे एफर्ट्स दिले तर तुम्हाला ते आउटपुट मिळणार. सो मग ते असं होतं की अरे हां, हे असं करतात आहेत, मग आम्ही जाऊ की नको. मग ते मला पण कळत होतं की हे लोकं इथे येत नाहीयेत, पण असं कॉम्पिटिशन म्हणजे मुला-मुलात नसतं कॉम्पिटिशन, हे पॅरेंट्स लोकांमध्ये कॉम्पिटिशन असतं.
नसतं. पॅरेंट्समध्ये.
आणि मला खरंच वाटतं की असं कॉम्पिटिशन पुढे जाऊन कोणी करू नये. ते खूप म्हणजे विचित्र आहे, म्हणजे मुलांच्या पण ते मनावर परिणाम होतो तो, की मग ते मुलांना पण सांगतात हां ही करते मग ही असल्यावर आपण जाऊ नको.
मुलांवर पण ते बॅड परिणाम होतो.
पण हे चुकीचं आहे, ते मुलांच्या मनावरती ते कंटिन्युअस राहतं आणि मुलं कधीतरी ते पुढे बोलून दाखवतात.
बरोबर, बरोबर.
आणि ह्याचे खरंच खूप वाईट अनुभव आलेत मला ह्या गोष्टीचे, की उर्वी आहे तर मी जात नाही, ती पुढे जातीये तर आम्ही मागे राहतोय. हे असं खरंच कुणी करू नये असं. आपली मुलं आहेत.
म्हणजे मला तर असं झालं होतं, की मला असं सांगितलं गेलं होतं एका सो कॉल्ड व्यक्तीने, की तुम्ही उर्वीला फक्त गेस्ट म्हणून बोलवा, आयदर तुम्ही उर्वीला शो स्टॉपर म्हणून बोलवा, तिला कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट नका करून देऊ.
अच्छा. अच्छा. शो स्टॉपर बोलवा. अच्छा. अच्छा, अच्छा. हां. म्हणजे आमचं पण तेच.
पण त्याला माझा नकार होता, की शो स्टॉपरसाठी अजून तिचा अनुभव तेवढा नाहीये. आणि दुसरं असं होतं, की करू देत ना तिलाही. प्रत्येक स्टेजवर ज्युरीज वेगळे असतात, प्रत्येक स्टेजवर आपलं स्टार वेगळे असतात, तो दिवस प्रत्येकासाठी वेगळा असतो, कॉन्फिडन्स परत वेगळा असतो.
अच्छा. बरोबर. एकाच्या जागी बस. हां. काय? हां, जा बॅग.
तर
बॅगमध्ये जा, शोध जा.
हे झालं कॉम्पिटिशनसाठी, की कॉम्पिटिशन करतात लोकं ह्याच्यामध्ये. पण ज्या पॉझिटिव्ह आहेत मुलं आणि त्यांना अजून कॉम्पिटिशन काय हेच माहीत नाहीये.
अच्छा.
मग अशा पॅरेंट्ससाठी तुम्ही काय सांगाल, की त्यांनी कितपत पालकांनी मुलांना सपोर्ट केला पाहिजे?
अच्छा, कॉम्पिटिशन.
आणि ह्याच्यामध्ये मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो का हे सगळं केल्यामुळे?
फर्स्ट तर मॉडेलिंग केल्यामुळे मला तरी असं वाटतं मुलं खूप कॉन्फिडंट होतात, तर त्यांना मेन आधी स्टेज फिअर निघून जातो त्यांचा.
बरोबर.
फर्स्ट इम्पॉर्टन्स हेच आहे की मुलं मोठी आहेत तर छोटी आहेत, खूप लहान आहेत, तर त्यांना आत्तापासून जर स्टेजला आपण नेलं तर त्यांचा फर्स्ट स्टेज फिअर तर जातोच.
बरोबर.
त्यानंतर ते चार माणसात गेल्यावर त्यांना कॉन्फिडेंटली बोलतात. तर आतापर्यंत उर्वी बोलत नव्हती, ट्रेनमध्ये येता जाता किंवा कुठेही भेटलो, आता जसं तुम्हाला आपण बोलतोय तर ती बोलतच नव्हती, पण जेव्हापासून जी शो करायला लागली तेव्हापासून ती इतकी ऍक्टिव्ह झाली की असं रॅन्डम कोणी भेटलं, हाय हॅलो काका कशा आहात, how are you वगैरे वगैरे सगळ्यांशी बोलणं होतं, एक कॉन्फिडन्स वाढतो स्वतःहून, फिअर निघून जातो.
अच्छा. फिअर निघून जातो.
मेन तर फिअर निघून जातोच, पण कॉन्फिडन्स वाढतो. चार माणसं खूप म्हणजे ओळखीची माणसं आपल्याला मिळतात, नवीन नवीन माणसांना भेटायला मिळतं, आपल्या ओळखी होतात अजून, आणि पुढे खूप शिकायला सुद्धा मिळतं अजून त्यांच्याकडून.
गोष्टी शिकायला भेटतात. बरोबर. स्वराज क्रिएशन बद्दल तुम्ही काय सांगाल?
अच्छा, स्वरा क्रिएशन बद्दल सांगायचं म्हटलं तर सर्वप्रथम तुम्हाला thank you, तुम्ही आज आम्हाला इथे बोलवलं आणि उर्वीच्या म्हणजे अगदी कामाची तुम्ही छान दखल घेतलात आणि खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद की आतापर्यंत आम्ही इतके शोज वगैरे केले, पण सगळ्यांमध्ये कसे थोडे वाईट एक्सपिरियन्स येतात, पण त्यात आम्ही म्हणजे तुमच्या स्वरा क्रिएशनचं खरंच खूप छान आणि तुमचं काम खूप सुंदर आहे. आतापर्यंत आम्ही बघतोय सगळं, तुमचे शोज असू देत किंवा तुमचे वर्कशॉप्स असतात मेकअप्स रिलेटेड वगैरे खूप सुंदर असतात आणि आम्ही तुमच्याबरोबर नेहमी असंच राहू, कंटिन्यू तुमच्यासोबत असू.
धन्यवाद.
आणि इतरांनाही सांगेन, तुम्हाला जरी काही म्हणजे मेकअप्स असेल कुठे वर्कशॉप मॅमचे अटेंड करा, खूप छान असतात आणि खूपच सुंदर असतात.
धन्यवाद. आणि काय सांगाल स्वराज क्रिएशनच्या मैत्रिणींसाठी तुम्ही, की हे पॉडकास्ट केल्यानंतर तुमचा अनुभव किंवा उर्वीचा जो कॉन्फिडन्स होता, उर्वीने ज्या गप्पा मारल्या, ज्याचं तुम्हाला एक्सपेक्टेशन नव्हतं की उर्वी गप्पा मारू शकेल की नाही, तर आत्ता पॉडकास्ट संपल्यानंतर तुमचा अनुभव आणि पॉडकास्टला महिलांनी यायला पाहिजे का, हे प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी कितपत योग्य आहे, हे तुम्ही मैत्रिणींना काय सांगाल?
अच्छा. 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 अच्छा, पॉडकास्टला तर यायलाच पाहिजे, कारण का आज आपण बॅकस्टेज म्हणजे बॅकस्टेज जे काही करतो काम, किंवा काही काही अशा महिला आहेत की त्या खूप स्वतःचा बिझनेस करतात, ते म्हणजे पुढपर्यंत पोहोचत नाही, कारण का काही काहींना अजून पण नॉर्मल इन्स्टा वगैरे हँडल करता येत नाही. आता जर जनरेशन बघितलं तर इन्स्टा वगैरे किंवा नेटवर्किंग साईटवरून ते लोक स्वतःचं प्रमोशन करू शकतात, पण काही काही अशा महिला आहेत की त्या काय करतायत, त्यांच्या जीवनात काय चाललंय हे समोरच्यांना कळतच नाही.
बरोबर.
सो माझं असं मत आहे की मॅम जर पॉडकास्ट घेतायत तर तुम्ही या, तुमची जर्नी त्यांना सांगा, म्हणजे त्यामुळेच तुमचं पुढे प्रमोशन पण होईल, इव्हन मॅमना पण सगळ्यांना सांगता येईल की हा हा ह्या सगळ्यांची जर्नी, त्यामुळे तुम्हालाही शिकायला मिळेल की प्रत्येकाने प्रत्येकाचे अनुभव कळतील की त्यांनी काय केलं आतापर्यंत.
बरोबर.
Thank you so much.
Thank you.
आणि मैत्रिणींनो, ही होती उर्वी आणि तिच्या आईची गोष्ट. तसं तर आईची गोष्ट होतीच, पण उर्वीची गोष्ट जास्त होती, कारण की 5.5-6 वर्षाची मुलगी, तिचं फार कौतुक आहे की इतक्या लहान वयात तिने खूप काही अचीव केलं आहे. तर अशी स्टोरी तुमच्याकडेही असेल तर स्वराज क्रिएशनला संपर्क करा आणि हा एपिसोड पूर्ण बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.